आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत. आज मी इथं या बाउलमध्ये 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. बरोबर 3 वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे इथं. त्यामध्ये 2 वाट्या चिरलेली मेथीची भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी, ती घातली आहे. आणि 1 वाटी चिरलेली कोथिंबीर घातली आहे. नंतर त्यामध्ये 1 चमचा कांदा लसूण मसाला घातला आहे, 1.5 चमचा लाल तिखट घातले. नंतर अर्धा चमचा हळद घातली आहे. इथं मी जिरे आणि ओवा मिक्सरमध्ये बारीक करून घेतला होता, तो घातला आहे. नंतर मी लसूण ठेचून घेतला होता खलबत्त्यामध्ये, तो घातला आहे. नंतर त्यामध्ये धणा पावडर घालून घेतली थोडीशी. मीठ घातलं 1 चमचा किंवा चवीनुसार तुम्हाला जेवढं हवे तेवढं मीठ घालून घ्यायचं. नंतर 2-3 चमचे मी काय केलं, बेसन पीठ घातले की जेणेकरून त्या ह्याला टेस्ट छान यावी, पदार्थाला आपल्या करणारे त्याला चांगली टेस्ट यावी म्हणून. त्यानंतर 1 वाटी दही घालून घेतले मी. दह्यामुळं काय होतं, दही आणि कोथिंबीर यामुळं काय होतं, मेथीचा कडवटपणा आहे तो कमी होतो आणि आपले पराठे खायला खूप छान लागतात. आता तुमच्या लक्षात आलंच असेल मी इथं पराठे करायला घेतलेले आहेत ते मेथीचे खमंग असे पराठे आपण आज करणार आहेत. थोडं थोडं पाणी घालून पीठ छान मळून घ्यायचे आणि घट्टसर पिठाचा गोळा मळून घेतल्याच्या नंतर त्यावर थोडासा तेलाचा हात मारायचा आहे आणि छान एका साईडला पीठ मळलेलं पीठ ठेवून द्यायचं आहे. आणि मी इथं त्या पिठाच्या गोळ्याला लावण्यासाठी गव्हाचं पीठ एका साईडला घेतलेलं आहे चाळून. आता हा पिठाचा गोळा या गव्हाच्या पिठामध्ये छान घोळून त्याचा पराठा लाटून घ्यायचा आहे. अगदी आपण चपाती लाटतो ना अगदी तसा. एकदम चपाती आपण लाटतो ना तसंच एकदम दुमडून हा पिठाचा गोळा लाटून घ्यायचा आहे. इथं मी पहिला पराठा हाती घेतला आहे लाटायला.
आपला पहिला पराठा लाटून तयार आहे. तो आता मी इथं तवा ठेवला होता गॅसवर तापायला, त्याच्यावर टाकून घेते आणि हा पराठा दोन्ही बाजूनी तव्यावर छानपैकी भाजून घ्यायचा आहे. नंतर त्याच्यावर तेल घालायचे, तेल छान लावून घ्यायचे पराठ्याला. तुम्ही तूपही लावू शकता, पण मी इथं तेलच लावलेलं आहे. दोन्ही साईडनी तेल लावून झाल्यानंतर दोन्ही साईडनी हा पराठा छान भाजून घ्यायचा आहे. आपला मेथीचा पहिला पराठा भाजून तयार आहे. अशा पद्धतीने मी सर्व मेथीचे पराठे करून घेतलेत. हे लोणच्याबरोबर नंतर शेंगदाण्याच्या चटणीबरोबर खायला खूप छान लागतात. तुम्हीही या पद्धतीचे पराठे करून पहा आणि कसे झालेत हे मला कमेंट करून सांगा. आणि आपला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की एखादं लाईक तरी करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.